नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, हे उदाहरण समजावून घेऊया. बघा, नऊ वस्तूंची विक्री किंमत दहा वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, तर या व्यवहारात शेकडा नफा व वा तोटा किती आहे? शेकडा नफा किती आहे किंवा शेकडा तोटा किती आहे? आपल्याला पहिल्यांदा शोधायचं मित्रांनो, यात नफा होतोय की तोटा होतोय. आणि एकदा नफा होतो की तोटा होतो हे शोधलं की तो शेकड्यामध्ये म्हणजे शंभराशी तुलना केल्यावर तो किती होतो, किती टक्के होतोय ते शोधू. दोन गोष्टी शोधायचे मित्रांनो. पहिलं, नऊ वस्तूंची विक्री किंमत. असं समजा की नऊ वस्तू विकल्यानंतर शंभर रुपये मिळतात. नऊ वस्तू विकल्या, विक्री किंमत शंभर रुपये आली, शंभर रुपये मिळाली. आता दहा वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, म्हणजेच काय, नऊ वस्तू विकल्यानंतर जर शंभर रुपये मिळाले तर त्या शंभर रुपयात दहा वस्तू विकत मिळतात. आलं लक्षात मित्रांनो? याचा अर्थ नऊ वस्तूवर जर दहा नऊ वस्तूच्या किमतीमध्ये जर दहा वस्तू मिळत असतील तर एक वस्तूचा फायदा होतो. म्हणजेच मित्रांनो आपलं पहिलं उत्तर मिळालं आपल्याला या ठिकाणी नफा होतोय. नऊ वस्तू विकल्यानंतर एक वस्तूचा फायदा होतो, बरोबर, म्हणजे नफा होतोय. नऊ वस्तूवर जर एक वस्तूचा फायदा होतो तर शेकडा नफा कसा काढणार? शंभर वस्तूंवर किती, बरोबर. ही जी मांडणी केली मित्रांनो, एक छेद नऊ बरोबर एक्स छेद शंभर, म्हणजेच एक छेद नऊ याचाच सममूल्य अपूर्णांक आपण इकडे शोधतोय, ज्याचा छेद शंभर असावा लागणार आहे. आणि छेद शंभर असणारा अपूर्णांक याच्या तुलनेचा याचा सममूल्य अपूर्णांक जर मिळाला आपल्याला छेद शंभर असणारा, की त्याचे टक्केवारी आपल्याला काढता येईल, त्याचे टक्के लगेच समजतील. तर चला आपण करूया. बघा, इथं शंभर आणि एकचा तिरका गुणाकार होईल, नऊ एक्स होतील, बरोबर. शंभर आणि एक बरोबर शंभर, नऊ गुणिले एक्स बरोबर नऊ एक्स. तर तुमच्या लक्षात येईल बघा, नऊ एक्स बरोबर शंभर अशा पद्धतीने याची मांडणी होते. परंतु हे करत बसायचं नाही मित्रांनो, तुम्ही सरळ या ठिकाणी नऊ एक्स होतात ना, नऊने शंभर गुणिले एकला भाग द्यायचा, तर शंभर गुणिले एक शंभरच होतील, त्याला आपण नऊने भाग देणार आहोत. हा नऊ इथून काढून टाकू. तर इथं नऊने शंभरला भाग देताना बघा मित्रांनो, उत्तर इथं खाली मांडतो मी. नऊने शंभरला भाग दिला, पहिल्यांदा दहाला भाग देऊ, नऊ एके नऊ, एक उरला, पुन्हा दहा झाले, नऊ एके नऊ, पुन्हा एक उरला मित्रांनो या ठिकाणी. आता नऊने एकला भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह दिलं आणि मग पुढे लक्षात येईल तुमच्या, म्हणजे उत्तर काय आलं आपल्याला, अकरा पूर्ण मिळाले, एक उरलेला आहे तो अंशस्थानी ठेवू आणि छेदस्थानी नऊ. तर अशा पद्धतीने हे टक्केवारी मिळाली आणि हे जे आहे अकरा पूर्णांक एक छेद नऊ टक्के हा आहे नफा. हे तुमचं उत्तर असणार आहे मित्रांनो. बऱ्याच वेळा पर्यायामध्ये अकरा पूर्णांक एक छेद नऊ टक्के असं दिलेलं असतं, पण पुढे मात्र तोटा दिलेला असतो. त्यामुळे मित्रांनो नफा नफ्याचा पर्याय लिहितो आपण का तोट्याचा पर्याय लिहितो? पर्याय दिसताना सारखा दिसतो, परंतु नफा असलेला पर्याय जो आहे तोच तुमचा बरोबर असणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो.
तर आलं लक्षात मित्रांनो, या टाईपचं उदाहरण गोंधळात टाकण्यासारखं जरी दिसतंय, नऊ वस्तूंची विक्री किंमत दहा वस्तूंच्या खरेदी किमती एवढी, म्हणजे जरा गोंधळ झाल्यासारखं वाटतं आपल्याला, परंतु ही उदाहरणं बिलकुल अवघड नाही. याच पद्धतीने मित्रांनो नफा तोटा या संबंधीची मी तीन चार टाईपची उदाहरणं आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून देणार आहे, जी उदाहरणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो. म्हणून मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी आपल्या चॅनलवर मी नेहमी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. मला खात्री मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नफा तोट्यावरील जे तीन चार टाईपची उदाहरणं समजावून देणार आहे ती एकदा तुम्ही समजावून घेतली रे घेतली, यानंतर तुमची पुन्हा कधीही अडचण राहणार नाही. चला तर वेळ वाया घालवणार नाही, let get started. चला मित्रांनो पुन्हा एकदा त्याच टाईपचं उदाहरण घेतलं आहे, पुन्हा एकदा समजावून घेऊया. बघा, वीस पुस्तकांची विक्री किंमत, वीस पुस्तक विकले की त्या पैशामध्ये किती पुस्तक मिळतात? तेवीस पुस्तकांच्या खरेदी किमती एवढी आहे. वीस पुस्तकांची विक्री किंमत ही तेवीस पुस्तकांच्या खरेदी किमती एवढी आहे. म्हणजे वीस पुस्तकं विकल्यानंतर जेवढे पैसे मिळतात त्याच पैशामध्ये पुन्हा तो दुकानदार तेवीस पुस्तकं विकत आणतो. म्हणजेच मित्रांनो वीस पुस्तकांना तीन पुस्तकांचा फायदा होतो. पहिलं उत्तर मिळालं तुम्हाला, इथं नफा होत आहे, बरोबर. लक्षात ठेवा मित्रांनो, पर्याय जो येईल तो नफ्याचा पर्याय असणार आहे, तोट्याचा पर्याय नसणार. तर इथं नफा होतोय, पहिलं उत्तर मिळालं. दुसरं काय, वीस पुस्तकांवर तीन पुस्तकांचा नफा होतो, याची ह्या अपूर्णांकाची तुलना शंभर शंभर छेद असणाऱ्या अपूर्णांकाशी केली, म्हणजे हा अपूर्णांकाचा छेद शंभर केला की तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. वीस गुणिले पाच बरोबर किती होतात, वीसा पाचे शंभर, मग तीन गुणिले पाच किती, तर इथं पंधरा छेद शंभर. अशा पद्धतीने नवीन अपूर्णांक तुम्हाला तीन छेद वीसचा सममूल्य अपूर्णांक मिळाला पंधरा छेद शंभर, म्हणजेच मित्रांनो पंधरा टक्के. तर हे मुद्दा मित्रांनो थोड्याशा वेगळ्या पद्धतीने समजावून दिलं. अगोदर ह्या उदाहरणाच्या अगोदर मी तुम्हाला जी पद्धत सांगितली ती पुन्हा एकदा सांगतो बघा. वीस पुस्तकांवर तीन पुस्तकांचा फायदा होतो तर शंभरवर किती, या टाईपने तुम्ही जाऊ शकता. परंतु मित्रांनो इथं छेद वीस होता, त्याचा छेद शंभर करणं झटकन सोपं होतं, म्हणून या पद्धतीने मी केलं. आता आपण पहिलं उदाहरण समजावून घेतलं ना, ते ह्या टाईपने समजावून घेतलं. वीस पुस्तकावर तीन पुस्तकं तर शंभर पुस्तकावर किती पुस्तकं, यातून आपल्याला तो किती टक्के नफा होतोय ते कळेल, कारण इथं नफा होतोय हे तर कळलंय किती टक्के, तर तीन आणि शंभर याचा गुणाकार होईल वीस, शंभर गुणिले तीन बरोबर तीनशे, आणि वीस एक्स म्हणजेच छेद वीस, तर इथं शून्य काढला, इथं शून्य काढला, आणि तीस भागिले दोन पुन्हा तुम्हाला उत्तर मिळेल पंधरा टक्के. तर पंधरा टक्के ह्या व्यवहारात नफा होतोय. इतकं सोपं उदाहरण आहे मित्रांनो हे. हे झालं नफ्याच्या बाबतीत. ह्याच टाईपचं मित्रांनो तोट्याच्या संबंधीचं एक उदाहरण तुम्हाला समजावून देतो. म्हणजे ह्या टाईपची उदाहरणं जर तुमच्या समोर आली तर तुम्हाला आता पुन्हा कधीही अडचण राहणार नाही. चला मित्रांनो, पुन्हा एकदा एक उदाहरण घेतलंय, पंधरा वस्तूंची विक्री किंमत. तर आला लक्षात मित्रांनो, पंधरा वस्तू विकल्यानंतर जे पैसे मिळतात त्यामध्ये बारा वस्तूंची खरेदी किंमत एवढी आहे, म्हणजे बाराच वस्तू परत मिळतात, बाराच वस्तू विकत घेता येतात. पंधरा वस्तूंची विक्री केल्यावर जर शंभर रुपये मिळत असतील तर त्या शंभर रुपयात तो दुकानदार पुन्हा फक्त बारा वस्तू विकत घेतो. याचा अर्थ तो दुकानदार तोट्याचा व्यवहार करतोय. पंधरा वस्तू विकल्यानंतर बाराच वस्तू विकत घेता घेता येण्या इतकी किंमत त्याला मिळते, म्हणजे तीन वस्तूंचा तोटा होतो. इथं लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी तोटा होत आहे, या व्यवहारात तोटा आहे. आता मित्रांनो तुम्हाला तोटा कळला, आता आपल्याला तो किती टक्के आहे तेवढंच काढायचं बाकी आहे. पंधरा वस्तूंची विक्री किंमत ही बारा वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे. याचा अर्थ पंधरा वस्तूंवर तीन वस्तूंचा तोटा होतो, बारा वस्तू विकत मिळतात ना नंतर. याचा अर्थ पंधरा वस्तूंवर तीन वस्तूंचा तोटा होतो. याचा छेद शंभर केला की टक्के मिळतील. किती टक्के तोटा, तर ते टक्के कसे काढायचे, तर ह्याच अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक शोधणार आहोत आपण, ज्याचा छेद शंभर आहे. शंभर वर किती, तर या ठिकाणी बघा तीन गुणिले शंभर तीनशे होतील, छेद पंधरा एक्स होतील, तर तो पंधरा भागाकारात जाईल, म्हणजे एक्सची किंमत मिळेल. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस आणि हा शून्य वरती, याचा अर्थ वीस टक्के काय, पण वीस टक्के काय, तुम्हाला पर्यायामध्ये वीस टक्के तोटा, वीस टक्के नफा अजून गोंधळ करून टाकलेला असेल तर लक्षात ठेवा तोटा आहे हा जो आपण सुरुवातीला शोधला आहे, वीस टक्के तोटा होतोय ह्या व्यवहारात. तर चला मित्रांनो, ह्या टाईपची मी तीन उदाहरणं तुम्हाला समजावून दिली, परंतु मित्रांनो ही उदाहरणं समजली जरी असतील तरी ह्या टाईपच्या उदाहरणांचा सराव करा. सराव केल्याने गणित अंगवळणी पडतं मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओतून मी तुम्हाला हे सांगत असतो. तर चला मित्रांनो, शेकडा नफा आणि तोट्यासंबंधीचे पुढचे काही टाईपची उदाहरणं आहेत ती देखील समजावून घेऊया. शेकडा नफा आणि तोटा या संबंधीचं मित्रांनो दुसऱ्या टाईपचं मी उदाहरण घेतलंय, हे उदाहरण देखील समजावून घेऊया. एक वस्तू तीनशे सत्तर रुपयास विकल्याने विक्री किंमत बघा किती आहे, तीनशे सत्तर रुपये विकल्याने, म्हणजे विक्री किंमत आहे तीनशे सत्तर रुपये. विक्रीच्या एक छेद दहा पट तोटा झाला, विक्रीच्या म्हणजे तीनशे सत्तरच्या एक छेद दहा पट तोटा झाला, तीनशे सत्तरच्या एक छेद दहा पट तोटा झाला. त्याची मांडणी आपण अशी करतो, तीनशे सत्तरचे एक छेद दहा पट, तीनशे सत्तरचे एक छेद दहा म्हणजे किती, इतका तोटा झाला. सोपं आहे की नाही? तर आपण हा तोटा काढूया. तुम्हाला माहिती मित्रांनो एक छेद दहा म्हणजेच हा शून्य काढून टाकू, हा शून्य काढून टाकू, सदोतीस गुणिले एक म्हणजे उत्तर सदोतीस येईल. येतंय लक्षात मित्रांनो, तीनशे सत्तरच्या एक छेद दहा इतका तोटा झालाय म्हणजे सदतीस रुपये तोटा झालाय.
एक वस्तू सदतीस रुपये तोट्याने विकल्यानंतर तीनशे सत्तर रुपयाला विकली. तीनशे सत्तर रुपयाला विकल्यावर सदतीस रुपये तोटा झाला. त्या वस्तूची खरेदी किंमत किती मग? तीनशे सत्तर रुपयाला विकली होती पण सदतीस रुपये तोटा झाला, जे मिळायला पाहिजे होते. याचा अर्थ याच्यामध्ये आपल्याला सदतीस मिळवावे लागतील. हे सदतीस मिळवल्यानंतर जी किंमत येईल मित्रांनो, सात आणि तीन दहा होतील, हातचा एक आला चारशे सात रुपये. ही जी किंमत येईल मित्रांनो, ह्या किमतीला ती वस्तू त्या दुकानदाराने आणलेली होती, परंतु ती विकली मात्र तीनशे सत्तरलाच, सदतीस रुपये तोटा झाला. येतंय लक्षात मित्रांनो, इथं तोटा झाला आहे तो विक्री किमतीमध्ये मिळवला, मग आपल्याला खरेदी किंमत मिळाली. विक्री किमतीमध्ये तोटा मिळवला, खरेदी किंमत मिळाली. पुढचं उदाहरण इथं या ठिकाणी असं घेणार आहे मी की तिथं नफा झालाय, तर अशा वेळेस काय करावं लागेल मित्रांनो, तुमच्या लक्षात आलाच असेल, तोटा झाला असेल तर विक्री किमतीत मिळवावं लागेल, नफा झाला असेल तर विक्री किमतीतून काढून टाकावं लागेल, कारण ती जास्तीची रक्कम आहे ना. नफा मिळाला याचा अर्थ काय की विक्री किमतीपेक्षा जास्त किमतीने विकलंय, ती किंमत काढली की विक्री किंमत मिळेल. तर मित्रांनो तेही उदाहरण समजावून देतो. ह्या उदाहरणामध्ये लक्षात ठेवा, तीनशे सत्तर रुपयाला विकली, सदतीस रुपये तोटा झाला. सदतीस रुपये कसे काढले तर आपण या ठिकाणी अशी मांडणी केली. ही मांडणी लक्षात नसेल आली मित्रांनो तर पुढच्या उदाहरण तुमच्या पुन्हा एकदा लक्षात आणून देतो. तर चला मित्रांनो, दुसरं उदाहरण घेतलंय मी. एक वस्तू पाचशे चार रुपयास विकल्याने विक्रीच्या एक छेद नऊ पट नफा झाला. इथं दोनच गोष्टी महत्वाच्या आहे मित्रांनो, पाचशे चार रुपयाला ही वस्तू विकली आहे आणि एक छेद नऊ पट नफा झालाय. आता पाचशे चारचा एक छेद नऊ पट विक्रीच्या म्हणजे पाचशे चार रुपये विक्री किंमत आहे ना, या विक्रीच्या एक छेद नऊ पट नफा झाला, विक्रीच्या एक छेद नऊ पट अशी मांडणी केली की तुम्हाला पाचशे चार रुपयाची एक छेद नऊ पट म्हणजे किती ते मिळेल. बघा नऊने आपण भाग देतोय, नवा पाचशे पंचेचाळीस होतील मित्रांनो, पन्नास मधून पंचेचाळीस वजा केले पाच उरले, हे पाच समोर ठेवले की चोपन्न चोपन्न होतात आणि नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रि सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, तर इथं सहा उत्तर आलं. छप्पन्न गुणिले एक म्हणजे छप्पन्न, छप्पन्न रुपये काय झाला नफा, एक छेद नऊ पट नफा झालाय म्हटलाय ना. पाचशे चारचे एक छेद नऊ पट मिळाले आपल्याला छप्पन्न, म्हणजे छप्पन्न रुपये काय झाला नफा. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, पाचशे चार रुपयाला ती वस्तू विकली, छप्पन्न रुपये नफा मिळाला, म्हणजे पाचशे चार रुपयाला विकल्यानंतर छप्पन्न रुपये जास्त मिळाले, मग ती वस्तू केवढ्याची असणार आहे? तर पाचशे चार मधून छप्पन्न रुपये काढून टाकले, जेवढे मिळतील तेवढ्या रुपयाची ती वस्तू असणार आहे, त्याची खरेदी किंमत. पाचशे चार रुपयामधून हा छप्पन्न रुपये जे नफा झालाय तो काढून टाकू, जो जास्तीचा मिळाला, जो फायदा झाला तो काढून टाकू, त्या वस्तूची खरेदी किंमत आपल्याला मिळेल. बघा इथं चौदा होतील, इथं नऊ होतील, इथं चार, चौदा आठ आणि सहा चौदा, नवातून पाच गेले चार आणि हे चार जसेच तसे. तर आलं लक्षात मित्रांनो, चारशे अठ्ठेचाळीस रुपयाची ती वस्तू असणार आहे. चारशे अठ्ठेचाळीस रुपयाची वस्तू पाचशे चार रुपयाला विकली.
जे किती जास्त रुपये मिळाले, छप्पन्न रुपये, तो नफा झाला. आलं लक्षात? म्हणून इथं छप्पन्न रुपये वजा केले. याच्या आधीच्या उदाहरणामध्ये जी किंमत मिळाली होती, अशी मांडणी केल्यानंतर जी किंमत मिळाली होती ती मात्र बेरीज केली होती, कारण तो तोटा होता. तोटा असेल तर विक्री किमतीत मिळवा, नफा असेल तर विक्री किमतीतून काढून टाका, तुम्हाला खरेदी किंमत मिळून जाते. नफा तोट्यासंबंधीचं दुसऱ्या टाईपचं हे उदाहरण समजून दिलं मित्रांनो. मित्रांनो, ह्या दोन्ही टाईपच्या उदाहरणांची सोडवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला, एक वस्तू चारशे वीस रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो, बघा तोटा कसा काढायचा, तोटा बरोबर त्या वस्तूची किंमत एक जर मानली तुम्ही तर त्यातून विक्री किंमत वजा करा, बरोबर? खरेदी किंमत वजा विक्री किंमत म्हणजे तोटा, बरोबर की नाही? तर चारशे वीस रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या तिप्पट नफा ती वस्तू पाचशे रुपयाला विकल्याने होतो. तर इथं नफा पण काढून घेऊ. नफा नफा किती असणार आहे, तर पाचशे रुपये जर ती वस्तू विकली असेल तर त्यातून खरेदी किंमत वजा करावं लागेल, हा असणार आहे नफा, बरोबर की नाही मित्रांनो? विक्री किंमत वजा खरेदी किंमत नफा मिळतो, खरेदी किंमत वजा विक्री किंमत तोटा मिळतो. या दोन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या. एक्सची तुलना का केली, कारण त्या वस्तूची किंमत आपण खरेदी किंमत आपण एक्स मानली. आता पुन्हा एकदा आपल्याला नफ्याची किंमत मिळणार आहे मित्रांनो, कशी? जो तोटा आहे तोटा एक्स वजा चारशे वीस. बघा, एक वस्तू चारशे वीस रुपयेला विकल्याने जेवढा तोटा होतो, किती तोटा होतो, एक्स वजा चारशे वीस हा तोटा होतोय, त्याच्या तिप्पट नफा, याच्या तिप्पट नफा म्हणजे काय, एक्स वजा चारशे वीस याच्या तिप्पट नफा ती वस्तू पाचशे रुपयाची विकल्याने होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? बघा नफा तुम्हाला या ठिकाणी ही एक किंमत मिळाली आणि नफ्याची ही एक किंमत मिळाली. नफ्याच्या ह्या दोन्ही किमती समोरासमोर ठेवू बघा मित्रांनो आणि गुणाकार करून घेऊ. बघा तीन गुणिले एक्स काय होईल, तीन एक्स वजा चारशे वीस गुणिले तीन, तीन शून्य शून्य, तीन दोन्ही सहा आणि तीन चोक बारा, बाराशे साठ, बरोबर. इथं पाचशे वजा एक्स आहे ते याच्या समोर जातील. मी थोडंसं एक पायरी कमी केली, झटकन त्याचं उत्तर यावं म्हणून. ह्या पायऱ्या तुम्ही सरावाने कमी करू शकतात. इथं तुमच्या लक्षात येईल बाराशे साठ वजाबाकीत आहे, इकडं अधिक होतील, म्हणजेच मित्रांनो पाचशे अधिक बाराशे साठ भागिले हे एक्स वजा आहे, इथं तीन एक्स आहे, हे वजा एक्स इकडे आले की चार, इथं बेरजेत जातील, तीन एक्स आणि ते एक्स चार एक्स होतील, चा-, बरोबर चार एक्स होतील ना. तर इथं एक्सची किंमत काढायसाठी हा चार इथं भागाकारात जाईल. येत आहे लक्षात मित्रांनो? हे झटपट जरा सराव केला की तुम्हाला ह्या क्रिया पटपट करता येतील आपोआप. पाचशे आणि बाराशे साठ किती होतील, किती होतील मित्रांनो, सतराशे साठ होतील, भागिले चार केलं की आता तुम्हाला एक्सची किंमत मिळेल. एक्सची किंमत म्हणजे खरेदी किंमत. तर बघा चारने सतराला भाग देऊ, चार चोक सोळा होतील, एक उरला, पुन्हा चार चोक सोळा होतील आणि चार शून्य शून्य बरोबर चारशे चाळीस हे उत्तर मिळालं मित्रांनो तुम्हाला. म्हणजेच मित्रांनो त्या वस्तूची खरेदी किंमत असणार आहे चारशे चाळीस रुपये. तर चला मित्रांनो, शेकडा नफा आणि तोट्यासंबंधीची तीन चार टाईपची, जवळजवळ चार टाईपची उदाहरणं मी तुम्हाला समजावून दिली. ही उदाहरणं तुम्हाला समजावून देणं मला जास्त महत्त्वाचं वाटलं मित्रांनो, म्हणून ह्या टाईपची उदाहरणं तुम्हाला समजावून देण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला अजिबात लाईक करायला बिलकुल विसरू नका, व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मित्रांनो गणित सोप्या सोप्या पद्धतीने जर तुम्हाला समजावून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवर मी नेहमी गणितासंबंधीचे असे व्हिडिओ देत असतो, म्हणून आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपल्या चॅनलवर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, तोच तुमचा आपल्या चॅनलसाठी सपोर्ट असणार आहे. तर चला मित्रांनो, ह्या टाईपच्या उदाहरणांचा खूप सारा सराव करा. जितका जास्त सराव कराल तितकं तुमच्या गणित अंगवळणी पडेल. गणितासंबंधी तुमची काही अडचण असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरायचं नाही. गणितासंबंधी कोणताही प्रश्न असू दे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तुमच्या प्रश्नाचं मी जरूर उत्तर देईन. तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.